नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय। नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय। नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय। मन्दाकिनी सलिल चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय। मन्दाकिनी सलिल चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय। मन्दार पुष्प बहु पुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय।
श्री क्षेत्र नागेश्वर समुद्रसपाटीपासून साधारणतः 3500 फुटावर असणारे हे क्षेत्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसले आहे. याचे दुसरे नाव nageshwari असेही आहे. नागेश्वराला येण्यासाठी आपल्याला खेड तालुक्यात असणारे चोरवणे या गावापर्यंत यावे लागेल. नागेश्वराला येण्याचा दुसरा रस्ता चिपळूण तालुक्यातून येतो. चिपळूणातून मुसाड पोसरी मार्गे चोरवणे या गावापर्यंत 32 किलोमीटर यावे लागेल. तर खेडवरून खोपी पोसरी मार्गे 20 किलोमीटरवर आपण पायथ्याला येऊ शकतो. सह्याद्रीच्या उंचच उंच खोऱ्यातून नागेश्वराकडे जाण्याचा मार्ग सुखद आणि थरारक असे दोन्हीही अनुभव देतो. चोरवणे या गावापर्यंत आल्यानंतर एक कच्चा रस्ता नागेश्वराच्या पायथ्याशी आपल्याला घेऊन येतो. मोठी गाडी घेऊन येत असल्यास तुम्हाला जेथे शक्य होईल तेथे तुम्ही गाडी पार्क करू शकता, कारण पुढे हा रस्ता फार अरुंद होतो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
मित्रांनो, ट्रेकिंग करणं तर सर्वांनाच आवडतं, पण ट्रेकिंग करण्याचे ठिकाण जर सह्याद्रीच्या कुशीत वसले असेल तर सोन्याहून पिवळी दुसरी गोष्ट की.
म्हणूनच आज आम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने नागेश्वर या देवस्थानाला भेट देण्यासाठी निघालो आहोत.
आणि तुम्ही मागे पाहू शकतात, वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत.
काही ठिकाणी पायऱ्या आहेत, काही ठिकाणी साखळदंड होते पूर्वी, आता आहेत की नाही माहिती नाही. रेलिंग आहे जिथे सेफ्टी प्रिकॉशन घेतलेली आहे त्या लोकांनी, म्हणजे गावातल्या लोकांनी, त्यांनी रेलिंगची सोय सुद्धा केलेली आहे. आता आपण थरार चालू करणार आहोत नागेश्वर देवस्थानाकडे जाण्यासाठी.
नागेन्द्रहाराय
काही ठिकाणी पायऱ्या तर काही ठिकाणी मातीचा रस्ता अशी आपली चढण्याची सुरुवात होते.
महेश्वराय नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय
अथांग पसरलेला सह्याद्री आणि डोक्यावर असलेला सूर्य हे समीकरण चांगलेच जुळले होते.
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमथनाथ महेश्वराय। मंदाकिनी
40 ते 45% ट्रेकिंग करून आतापर्यंत आमचं झालंय. अजून 60% चढायचं बाकी आहे. 11:30 वाजले, तुम्ही बघू शकताय तुम्ही.
तडाख्याचं पडलेलं आहे चांगलं. आणि नेहमी आम्ही म्हणजे नेहमीप्रमाणे प्लॅनिंग प्रमाणे आम्ही आता दुपारचं
दुपारचं चढले.
दुपारचं चढायला खरं तर आमचं प्लॅनिंग होतं सकाळी 4 वाजता उठून 5 वाजता निघायचं आणि 9 वाजता नागेश्वरी मंदिरात पोहोचायचं, असं आमचं ऍक्च्युअल प्लॅनिंग होतं.
आलेलो आहे. पोहोचायचं होतं.
पण बघू शकते 11:30 वाजलेले, तिथेच आम्हाला 40%
तुम्हाला तर माहिती आहे आमच्या प्लॅनिंगची सवय झाली आहे तुम्हाला आता ट्रेकिंग दुपारी चालू करणं. त्यामुळे हे सुद्धा ट्रेकिंग आमचा मस्त 3 तासाचं आहे आणि दुपारचंच करतोय.
आणि लागतील.
अजून बहुधा 2 तास लागतील पोहोचण्यासाठी. आणि जायचं एकदा दाखवतो तुम्हाला. ते जे नागाच्या फण्यासारखे जे दिसतंय ते नागेश्वरीचं हे आहे, गुफा आहे तिथे. आणि जिथून चालू केलं आम्ही ती जागा आहे, जिथून चालू केलं ते बेस विलेज आहे नागेश्वरीचं,
कच्चा रस्ता येतो डोंगराच्या पायथ्याशी,
जिथे आपण थांबलेलो, जिथे बाईक पार्क केली होती.
बाईक पार्क केली, मग आपला ऍक्च्युअल ट्रेक चालू होतो मंदिरापर्यंत जाण्याचा.
किती वाजतील आता सांगता येत नाही आपल्याला. आम्ही पुढच्या प्रवासाला पण सुरुवात करू,
नाही, कारण सकाळी जर नागेश्वरी देवस्थानाकडे तुम्हाला यायचं आहे तर सकाळी अर्ली मॉर्निंग या इथे आणि साधारण 5:30-6 वाजता तुम्ही जर चढायला चालू केलं तर सूर्य सुद्धा नसेल डोक्यावरती. आणि जेवढा स्टॅमिना तुमचा तुम्ही थंड याच्यामध्ये क्लायमेटमध्ये तुम्ही चढाल तेवढं तुम्हाला फायद्याचं आहे. कारण वरती पाण्याची किंवा खाण्याची काहीच सोय नाहीये, तुम्हाला सगळं खालून घेऊन यावं लागतं वरती. त्यामुळे तुम्ही आणि तुमच्या बॅगेचं वजन हे सुद्धा तुमच्या बरोबर असतं. त्यामुळे शक्यतो सकाळी 9 वाजता nageshwar temple जवळ पोहोचाल असे प्लॅनिंग करून तुम्ही इथे या.
कारण की तुम्हाला आमच्यासारखी सवय नसेलच भर उन्हात चढण्याची.
आणि असलीच तर ट्राय करून बघा तुम्ही.
तर करा, सवय असेल तर काय मग ऑप्शनच नाही, चढा. आम्ही पण उन्हातच चढतो, तुम्ही चढा उन्हामध्ये.
तस्मै नकाराय नमः शिवाय. मन्दाकिनी सलिल चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ
वाट मळलेली असल्यामुळे चढताना चुकण्याचा संभव असणे कमीच आहे. दूरवर लक्ष जाईल तिथे सह्याद्री आणि आकाशाशी स्पर्धा करणारे त्याचे कडे. जिथे चढाई कठीण आहे तेथे रेलिंग असल्यामुळे चढताना दमछाक होत नाही.
बहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. मन्दार पुष्प बहुपुष्पसुपूजिताय तस्मै
आता आपण जवळजवळ 60% आलेलो आहे आणि माझ्या मागे पाहताय तुम्ही, जो फण्यासारखा आकार आहे त्याच्यामध्ये गुहा आहे बघा. तिथे नागेश्वराचं देवस्थान आहे, तिथे आता जायचं आहे. आणि आता चढ एकदम स्टीप आहे, त्यामुळे हालत आता अजून खराब होणार आहे, कारण आता 60% चढून ऑलरेडी स्टॅमिना फुल डाऊन झालाय आणि डोक्यावरती पूर्ण ऊन आलेलं आहे.
फुल डाऊन झालं.
आणि इथे गावात आता महाशिवरात्री येते आणि त्याच्यासाठीच आम्ही हा आज व्हिडिओ जो तुमच्या दर्शनासाठी घेऊन आलेलो आहे, त्याचं कारणच हे आहे, कारण आज इथे जी गावातली लोक आहेत की हा जो रस्ता आहे, जे जंगलवाढ झालेली आहे ती महाशिवरात्रीच्या दिवशी भरपूर प्रमाणात इथे पर्यटकांची गर्दी असते, त्यामुळे शक्य होईल तेवढं ते रस्ता क्लीन करायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे फार चांगली गोष्ट म्हणजे ही की गावातल्या लोकांनी पुढाकार घेऊन इथे जे उपक्रम राबवलेला आहे तो खरोखर कौतुक.
60% वर आल्यानंतरची चढाई ही आपल्या शारीरिक क्षमतेचा कस काढणारी आहे बरं का मित्रांनो. आणि वाटेवर माती असल्यामुळे ट्रेकिंग शूजचा वापर करा, कारण अशा रस्त्यावर पाय घसरण्याचा दाट संभव असतो.
जिथून नागेश्वरीचा थरार चालू होतो तिथपर्यंत आलेलो आहे. आणि ते तिथे मागे आहेत ना, ते तिथे रेलिंग चालू होत आहे आणि हा पूर्ण डोंगर फिरून अगदी मागे जायचं आहे, म्हणजे इथे एकदम मागे जायचं आहे हा डोंगर फिरून. आणि हे दोघे काय बोलणार नाहीत, कारण चेहरे बघून कळलं असेल तुम्हाला की स्टॅमिना पूर्ण डाऊन झालेला आहे आता,
पूर्णच डाऊन झाला.
कारण ऊन एवढं कडक ऊन लागतंय आणि जवळजवळ 3 तास झाले शूटिंग करत येत असल्यामुळे जास्त वेळ लागतोय. 10 वाजता चालायला चालू केलेलं चढायला आणि आता 1 वाजलाय, जवळजवळ 3 तास होत आलेत आणि अजून मे बी 1 तास लागेल वरती अजून चढायला. तरी पण गावातल्यांनी सांगितलं होतं की जरी थोडेफार थांबत गेलात तरी 2.5 ते 2.75 तास लागतात nageshwari देवस्थानाकडे जाण्यासाठी. आणि आता थोडा वेळ इथे झाडाच्या सावलीमध्ये थांबलो आहे, कारण आता जो तो थरार चालू होणार आहे त्याच्यानंतर वाटत नाही, कारण पूर्ण ऊन आहे, पूर्ण ऊन आहे आणि पूर्ण दगड, त्यामुळे आता चालू करतोय चढायला. शेवटचा पॅच आहे आता हा.
शेवटची चढाई ही कातळकड्याची आहे, त्यामुळे चढताना खूप सावधगिरी बाळगा.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय।
येथून वर चढताना जोरात वाहणाऱ्या हवेने छोटे छोटे दगड डोक्यात पडण्याची सुद्धा जास्त संभावना असते.
रागाय महेश्वराय। नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय।
डोक्यावर असलेल्या तळपत्या सूर्यामुळे nageshwari चढताना आपल्या शारीरिक क्षमतेचा चांगलाच कस लागतो, त्यामुळे तुम्ही तुमच्याजवळ योग्य तेवढे पाणी बाळगा. एक चांगली गोष्ट म्हणजे काही ठिकाणी लोखंडी पायऱ्या असल्यामुळे अंतर कव्हर करण्यास मदत होत होती.
चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय। मन्दार पुष्प बहु पुष्प सुपूजिताय तस्मै मकार।
वर आल्यावर दोन फाटे येतात. सरळ जाणारा रस्ता आपल्याला वासोटा किल्ल्याकडे घेऊन जातो, तर डाव्या बाजूकडील रस्ता नागेश्वरीकडे घेऊन जातो. एवढ्या वर आल्यानंतर आपल्याला हवेत बदल देखील जाणवू लागतो. डोक्यावर असणाऱ्या तळपत्या सूर्याच्या उष्णतेमध्ये हवेची थंड झुळूक हळू स्पर्श करत असते. शेवटच्या टप्प्यात आपण काही पायऱ्या चढून नागेश्वराच्या गुहेजवळ पोहोचतो.
मित्रांनो, नंदीचे दर्शन घेतल्यानंतर इथे आल्यानंतर आपल्याला म्हणजे खरोखर एक चमत्कार पाहायला मिळतो की वरती हा पूर्ण एक अख्खा दगड आहे मोठा, आणि ह्या दगडातून इथून एक एक थेंब पडून पिंडीवरती अभिषेक होत असतो आणि वर्षाचे 12ही महिने. म्हणजे खरोखर एक चमत्कारच म्हणावं लागेल या गोष्टीला की पाऊस नसताना कडक ऊन आहे. आता बघितलं तुम्ही जेव्हा आम्ही आलो तेव्हा किती ऊन होतं ते, आणि ह्या उन्हामध्ये सुद्धा 12 महिने आणि बऱ्यापैकी त्याचा स्पीड आहे, जे पाणी पडतंय खाली अभिषेक होतोय त्याच्यावरती, तर बऱ्यापैकी स्पीड आहे त्याचा.
आणि ही मूर्ती पाषाणाची आहे, पण हा स्वयंभू आहे, पण त्याच्यावरती त्यांनी हे पंचधातूमध्ये हे केलेलं आहे.
स्वयंभू होती ती. हा पंचधातूमध्ये आता ते त्यांनी बनवलेलं आहे, आता शिवलिंग तयार केलेलं आहे. आणि इथून सुद्धा एक खाली सुंदर व्ह्यू आहे, व्ह्यू पण दाखवतो.
नागेश्वराच्या गुहेमधून एक विहंगम सह्याद्रीचा नजारा दिसत आहे. भगवान शंकराचा महिमा आणि चमत्कार न संपणारा आहे. अशाच एका चमत्कारांपैकी नागेश्वराचे देवस्थान म्हणजे जणू पृथ्वीवरील स्वर्गच. अशा या जागृत देवस्थानाला भेट देण्यासाठी नक्की या. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यामध्ये पर्यटकांची भरपूर गर्दी असते. जेवढे देवाचे उंच स्थान तेवढाच देवाचा महिमा महान, नाही का? आणि एक गोष्ट, वर आल्यावर आपल्याला नागेश्वर कुंड लागते. या कुंडामधून तुम्ही पिण्याचे पाणी घेऊ शकता. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला घडलेले नागेश्वराचे दर्शन कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करून शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. ओम नमः शिवाय.
मन्दाकिनी सलिल चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय। मन्दार पुष्प बहु पुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय। मन्दार पुष्प बहु पुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय।